नमस्कार, मी वृत्तनिवेदक विलास घारगावकर, Ujjwal Bharat न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करून, बांधवांनो, गेली 2 महिने मस्साजोगचे आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या आणि LLBला तिसऱ्या वर्षामध्ये वकिलीचं स्वप्न पाहून परीक्षा देण्यासाठी एक आंबेडकरी तरुण परभणीमध्ये पोलीस कस्टडीत निर्घृण हत्या होते. हे दोन प्रकरणं भयानक गाजत असतानाच गेल्या आठवड्यात मात्र अतिशय प्रखरपणे गाजला विषय तो म्हणजे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा. आणि धनंजय मुंडे नैतिकतेनं राजीनामा मंत्रिपदाचा द्यायचा सोडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्याला भेटले, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याला भेटले. एवढंच नाही तर दिल्लीची वारी करून दिल्लीतल्या देखील ज्येष्ठ राजकर्त्यांना भेटून आले. परंतु त्यांचा चेहरा सांगतो की त्यांना सुरक्षिततेचं पाठबळ मात्र कुठल्याही ठिकाणी कुठूनही त्यांना मिळताना दिसत नाही. आणि म्हणूनच की काय, परवा मराठवाड्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील जसं एक परळीचं शक्तिपीठ आहे, अगदी तशा प्रकारचं भगवान बाबा गड हे देखील एक आदर्श आणि पूजनीय श्रद्धेचं ते पीठ आहे. आणि त्या भगवान बाबा गडाचे गडकरी असलेले पूजनीय नामदेव शास्त्री महाराज यांच्या भेटीसाठी मंत्री धनंजय मुंडे गेले आणि एक दिवस भगवान बाबा गडावर मुक्काम टाकून त्या नामदेव शास्त्री महाराजांना सर्व हकीकत त्यांनी सांगितली. हकीकत त्यांनी कोणत्या बाजूने सांगितली, कशी सांगितली की हा संभ्रम त्यांच्या बोलण्यातून जाणवतो की काय झालं की, कारण पूर्वीची आठवण त्या ठिकाणी करून दिली की पंकजा मुंडे या वडिलाचं छत्र हरवल्यानंतर ज्यावेळेस दसरा मेळावा भगवान बाबा गडावर घेण्यासाठी गेल्या तेव्हा पंकजा मुंडेंना बाबांनी, याच बाबांनी मात्र अंतर ठेवलं आणि त्यांना मात्र त्या ठिकाणी पाठराखण केलेली नाही किंवा त्यांना शब्द दिला नाही. कारण त्यांनी सांगितलं की भगवान बाबा गड हा राजकारण करत नाही आणि राजकीय विषयापासून अलिप्त राहतो. परंतु एका रात्रीमध्ये काय घडलं की मंत्री धनंजय मुंडेंनी भगवान बाबा गडावर जाऊन नामदेव शास्त्री महाराजांची भेट घेतली आणि त्यांचं हकीकत पोथी पुराण सर्व सांगितल्यानंतर चक्क नामदेव शास्त्री महाराजांनी दुसऱ्या दिवशी सकाळी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेत काय केलं तर त्यांनी सांगितलं की धनंजय मुंडेसारखा एक सोज्वळ स्वच्छ चारित्र्याचा मुलगा आहे आणि याला जाणून बुजून बदनामीच्या षडयंत्रानं त्याचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न होत आहे. आणि म्हणून हा भगवानगड आणि मी नामदेव शास्त्री महाराज धनंजय मुंडेच्या पाठीमागे खंबीरपणे आम्ही त्या ठिकाणी उभे आहोत. अशा प्रकारचं स्वच्छ चारित्र्याचं प्रमाणपत्र भगवान बाबा गडावरून नामदेव शास्त्री महाराजांनी दिल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली आणि एका दगडामध्ये 100 पक्षी मरावे तसं महाराष्ट्राच्या अभ्यासू असलेल्या उच्च कोटीच्या अंजलिया दमानिया, तृप्ती देसाई, सुरेश धस, आमदार क्षीरसागर, आमदार प्रकाश सोळंकी किंवा खासदार सोनवणे अशा प्रकारचे माणसं ज्यांनी की पुरावे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासन, प्रशासन आणि जनतेसमोर मांडलेले असताना या नामदेव शास्त्री महाराजांच्या एका पत्रकार परिषदेमुळं सर्व गळून पडले असं वातावरण झालं आणि शंकेची सुई एवढी महाराष्ट्रामध्ये फिरली की संपूर्ण महाराष्ट्रातून आणि संपूर्ण जनतेच्या मनामधून इव्हन नामदेव शास्त्री महाराजांचे भक्त देखील कुजबूज करायला लागले आणि काही लोकांनी बोलक्या प्रतिक्रिया दिल्या की नामदेव महाराज शास्त्रींनी नेमकं धनंजय मुंडेचं काय पाहिले. आणि एवढे प्रकरण बीडमध्ये होत असताना, एवढे विषय 2 नंबरचे घडत असताना, एवढे निर्घृण असे तिथं हत्या होत असताना, एवढे तिथं खून होत असताना, एवढा अपहार खंडणी होत असताना नामदेव महाराज शास्त्री यांचं लक्ष कुठं होतं आणि केवळ धनंजय मुंडेला स्वच्छ प्रतिमेचं चारित्र्याचं प्रमाणपत्र देतात की काय, असं त्या ठिकाणी शंकेचे स्वरूप म्हटले. आणि मग संतोष देशमुख यांचा पीडित परिवार आणि त्यांचे बंधू असलेले धनंजय देशमुख हे आपल्या पूर्ण परिवाराला घेऊन परवाच नामदेव शास्त्री महाराजांची गडावर जाऊन भेट घेतली आणि त्यावेळेस त्यांनी सांगितले की होय महाराज, मीही या गडाचा एक श्रद्धावान भक्त आहे, मीही तुमचा श्रद्धावान भक्त आहे, परंतु भक्त आहे म्हणून तुम्ही मला फक्त पाठीराखा किंवा आशीर्वाद देऊ नका, तर तुम्ही यांच्या जे धनंजय मुंडेचा सर्वसर्व असलेला वाल्मिक कराड, हा वाल्मिक कराड आणि त्यांची गँग संतोष देशमुखाच्या निर्घृण हत्येचे जबाबदार आहेत. आणि मग एवढे जबाबदार असतील आणि संतोष देशमुखचा हा सर्वेसर्वा हा वाल्मिक कराड जो आहे धनंजय मुंडेचा सर्वसर्वा, त्या धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराड आणि त्यांची ती गँग पकडलेली आहे, तर त्यांचे आरोप पाहून नैतिकतेनं राजीनामा दिला पाहिजे होता आणि तो राजीनामा देत नाही, हा विषय होता. खऱ्या अर्थानं भगवान बाबा गडाचे गडकरी असलेले नामदेव शास्त्री महाराज यांनी हे प्रकरण पाहून आणि ह्या फायली पाहून आणि अंजलिया दमानीसारखे किंवा तृप्ती देसाईसारखे किंवा सुरेश धसासारखे आमदार जर जाग्यावर पुराव्याचे पुरावे, फायलीची फायली देत असतील, व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करत असतील, तर मला वाटतंय की नामदेव शास्त्री सारख्या विद्वान माणसांनी देखील, विद्वान धर्मगुरूंनी देखील थोडं दोन्हीही चर्चेचं स्थान केलं पाहिजे होतं, दोन्हीचा अभ्यास मांडला पाहिजे होता. आणि ती वैभवी मुलगी आहे, तिची 12वीची परीक्षा या आठवड्यामध्ये सुरुवात होणार आहे, तिचं सोन्यासारखं शिक्षण बर्बाद होत असताना आणि त्या लेकराचं वडीलकीचं छत्र हरवलेलं असताना आणि संतोष देशमुखची एवढी निर्घृण हत्या झालेली आहे की त्याचे चित्रण पाहिलं किंवा त्याचा विषय जर पाहिला तर अंगावर शहारे निर्माण होतात. आणि मग एवढं भयान वास्तव लपवून जर धनंजय मुंडेला नामदेव शास्त्री महाराज जर स्वच्छ चारित्र्याचं प्रमाणपत्र देत असतील तर महाराष्ट्राच्या नागरिकांच्या मनामध्ये जी पाल चुकचुकणारी आहे निश्चित खरी ठरणारी आहे. म्हणून मला वाटतंय की धनंजय मुंडेचा राजीनामा खरं तर धनंजय मुंडेनंच नैतिकता स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे, कारण संतोष देशमुखचा पीडित परिवार त्या ठिकाणी जाऊन त्यांनी कागदपत्र, त्यांनी व्हिडिओ दाखवून होय आमच्या नात्यातल्या आमच्या आधारवडाला म्हणजे संतोष देशमुखांना एवढ्या निर्घृणपणे हत्या केलेली आहे असं दाखवण्याची पुराव्याची गरज नाही, कारण हे प्रकरण देखील बीडचंच आहे. नामदेव शास्त्री महाराज बीडचेच आहेत, वाल्मिक कराड बीडचाच आहे, धनंजय मुंडे हा बीडचाच आहे. आणि मग एवढं असताना हा घरचा विषय, हा जिल्ह्यातला विषय असताना नामदेव शास्त्री महाराजाला समजला पाहिजे होता. आणि तेवढाही प्रकरण जर समजत नसून जर नामदेव शास्त्री महाराज धनंजय मुंडेची कड घेऊन बोलत असतील तर मला वाटतंय की लोकांच्या मनात शंका आहे की नामदेव शास्त्री महाराज त्यांच्या नेत्याची कड घेत आहेत आणि नामदेव शास्त्री महाराजाची बदनामी या ठिकाणी होत आहे, त्यांची निंदा होत आहे की भगवान बाबाचा गड आतापर्यंत अलिप्त राजकारणापासून राहिला होता, धनंजय मुंडेंनी जेवढी काय जादू केली की नामदेव शास्त्री महाराजांनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर पाठिंबा भगवान गडाचा आणि त्यांचा स्वतः धनंजय मुंडेला दिलेला आहे. परंतु माणुसकीच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं आपण तर संतोष देशमुखाच्या पीडित परिवाराला न्याय मिळाला पाहिजे, सोमनाथ सूर्यवंशी याच्याही परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. विजय वाकोडेसारखा ज्येष्ठ आंबेडकरी नेता जर हे भयान परिस्थिती पाहून जर स्वतःवर टेन्शन येत असेल आणि त्या बीपीच्या टेन्शनमधून जर अटॅक येत असेल आणि तो मरत असेल तर मला वाटते दबाव गट किती भयानक निर्माण झालेले आहेत. आणि या दबाव गटामधून नक्की काय धनंजय मुंडेची धनसंपदा एवढी प्रबल झालेली दिसते वाटतंय, कारण अजितदादासारखा माणूस नाकावर माशी बसू देत नाही, परंतु तो अजितदादासारखा माणूस एक RR पाटलाचं स्वच्छ चारित्र्याचं एवढं बलाढ्य असं व्यक्तिमत्व 0 मिनिटात राजीनामा द्यायला बाध्य करतात, परंतु धनंजय मुंडेसारख्या माणसाला मात्र अजितदादा आज महिना झालं राजीनामा द्या म्हणून सांगू शकत नाहीत. किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अतिशय परखड शिस्तीचे आहेत म्हणून सांगितले जाते, परंतु ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देखील धनंजय मुंडेचा राजीनामा घेत नाही. दिल्ली वारी करून धनंजय मुंडे सुखरूपपणे महाराष्ट्रात आले, परंतु दिल्लीकडूनही त्यांना नैतिकतेने राजीनामा द्या म्हणून आदेश येत नाही. इकडं मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडेचा राजीनामा या संतोष देशमुखाच्या पीडित परिवारापेक्षा आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या पीडित परिवारापेक्षा भयानक गाजत आहे. म्हणून मला वाटतंय की आजही धनंजय मुंडेंना जर आपली स्वच्छ प्रतिमा आणि सन्मानाची प्रतिमा ठेवायची असेल तर त्यांनी नक्कीच नैतिकतेनं आपला राजीनामा दिला पाहिजे. आणि अजित पवारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जर व्यक्तिमत्व आणखी सन्मानानं आणि वादळी ठेवायचं असेल, स्वच्छ चारित्र्याचं दाखवायचं असेल, जनहिताच्या कल्याणकारी जर दाखवायचं असेल तर अजितदादांनी देखील नैतिकतेनं जबाबदारी स्वीकारून धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पाहिजे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सामुदायिक जबाबदारी स्वीकारून महाराष्ट्रातील स्वच्छ प्रतिमेचा मुख्यमंत्री म्हणून त्यांनीही तो राजीनामा स्वीकारला पाहिजे असं या ठिकाणी वाटतंय. एकंदर महाराष्ट्राच्या मनामनात आणि कणाकणामध्ये एकच महत्त्वाचा प्रश्न गाजत आहे, तो म्हणजे धनंजय मुंडेचा राजीनामा. आणि म्हणून आमच्या या वृत्तनिवेदनातून एवढंच आम्हाला ही वाटतंय की धनंजय मुंडेंनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा. निश्चित त्यांचं नेतृत्व याच्याही पेक्षा कणखर, मजबूत आणि अभ्यासूपणे निवडून उभा राहील, जनतेच्या समोर महाराष्ट्राच्या उभा राहील, असं एवढंच या ठिकाणी आज वृत्तनिवेदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद, नमस्कार.